श्रीराम जानकी सेवा समिती व श्यामसुंदर गोवर्धन गोशाळा येथे भगवान परशुराम मंदिराचं भूमिपूजन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरालगत असलेल्या नकाने येथील श्रीराम जानकी सेवा समिती व श्यामसुंदर गोवर्धन गोशाळेचे प्रमुख श्रीराम जानकी सेवा समितीचे राजीव झा महाराज यांच्या श्यामसुंदर गोवर्धन शाळेत आज दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी भगवान परशुराम मंदिराचं आज भूमिपूजन करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी श्रीराम जानकी सेवा समितीचे राजीव झा महाराज, भगवान परशुराम प्रतिष्ठानचे नानाभाऊ जोशी, शेखर कुलकर्णी यांच्यासह समितीचे सदस्य, पदाधिकारी यांच्या समवेत सदर या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी पुरुषोत्तम जोशी, प्रमोद कुलकर्णी, प्राची कुलकर्णी, सौ सुनीता शेखर कुलकर्णी, श्रीमती नलिनी सखाराम कुलकर्णी, दिनेश चंद्र शर्मा, शिवम शर्मा, मनोहर झा, शेखर कुलकर्णी, राकेश झा, धीरज सोनवणे, प्रतीक सोनवणे, श्यामक दादाभाई आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आले. सुरुवातीला भगवान श्रीराम, श्री हनुमान व श्री परशुराम महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी या भूमिपूजनास सुरुवात करण्यात आली. तर या ठिकाणी आरती करून या भूमिपूजनाचा समारोप करण्यात आला. तर येत्या काळात या ठिकाणी श्री भगवान परशुराम यांचं मंदिराचे लवकरच उभारणी होणार असून त्याचं भूमिपूजन करण्यात आले. तर या माध्यमातून सर्व समाज, सर्वसमावेशक समाज बांधवांसाठी या ठिकाणी अतिशय अत्यल्प दरात या ठिकाणी विविध कार्यक्रमांसाठी सुविधा उपलब्ध होणार आहे, ज्यात कार्यक्रम, लग्न सोहळा, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात येणार असून त्यासाठी सदर श्रीराम जानकी सेवा समिती व श्यामसुंदर गोवर्धन गोशाळेच्या परिसरात सदर ही जागा उपलब्ध होणार आहे. त्यासाठी आज श्री भगवान परशुराम यांच्या मंदिराचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आले.
सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ओम जय परशुधारी स्वामी जय परशुधारी, सुर नर मुनि जन सेवक सुर नर श्रीपति अवतारी. ओम जय परशुधारी. जमदग्नि सुत नरसिंह रेणुका का जाया रेणुका का जाया, मार्तंड भृगुवंश मार्तंड भृगुवंश त्रिभुवन यश छाया. ओम जय परशुधारी. कांधे सुकर जनेऊ गल रुद्राक्षमाला प्रभु गल रुद्राक्षमाला, चरण खडावू शोभे चरण खडावू शोभे, तिलक त्रिपुर ओम जय परशुधारी, ओम जय परशुधारी। अरे मुख रवि तेज विराजत रक्त वर्ण नैना,
ओ प्रभु रक्त वर्ण नैना।
दीनहीन गो विप्रण,
दीनहीन गो विप्रण
रक्षक दीन नैना।
ओम जय परशुधारी।
कर शोभित बर परशु निगमागम ज्ञाता,
ओ प्रभु निगमागम ज्ञाता।
कंद चाप शर वैष्णव,
कंद चाप शर वैष्णव,
ब्राह्मण कुल त्राता।
ओम जय परशुधारी।
अरे मात पिता तुम स्वामी मीत सखा मेरे,
ओ प्रभु मीत सखा मेरे।
मेरी बिरद संभारो,
मेरी बिरद संभारो,
द्वार पड़ा मैं तेरे।
ओम जय परशुधारी।
अरे अजर अमर परशुराम की आरती जो गावे, आरती जो गावे, पूर्णे शिव शिव साकी, पूर्णे जो शिव साकी, सुख संपत्ति पावे।
ओम जय परशुधारी,
ओम जय परशुधारी, स्वामी जय परशुधारी। सुर नर मुनि जन सेवक, सुर नर
मुनि जन सेवक, हरी। ओम जय परशुधारी।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं कालिन्दटाङ्गन वन्देन चरणनि डोळ्यान पायन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमने नमः। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुर्सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे श्रीधरं माधवं गोपिकां वल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे। ॐ जगन्नेन जगन्मयी देवास्तानि धर्माणि पद्मान्यासन्न तेहनाकं महिमानस्य तत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यं समन्तपर्यायं स्यात् सार्वभौम सार्वैषम् आन्ता सेवन्तिकापकुलचम्पकपाटलाभ्ये पूर्णागजातिकरवीरसारपुष्पै बिल्वप्रवाल त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तगृहाण परमेश्वर चरणकमलयोः पुष्पाञ्जलिं समर्पयामि. बोलिए श्री गणपति गजानंद महाराज की, धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, गौ माता की, गौ माता की, सत्य सनातन वैदिक आर्य हिंदू धर्म की, गौ ब्राह्मण की, चारों संप्रदाय की, 33 कोटि देवी देवताओं की, नगर बस्ती की, आज के आनंद की, बोल कोदंड पाणधारी भगवान परशुराम जी महाराज जी की, बोल मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम की, बोल पवन पुत्र हनुमान की, अपने अपने माता पिता की, अपने अपने सदगुरुदेव भगवान की जय। जय श्री सीताराम महाराज की जय। जय जय श्री राम, जय जय परशुराम, जय जय परशुराम। बोल गौ माता की। श्री राम जानकी सेवा समिती, श्याम सुंदर गोवर्धन गौशाळा ट्रस्ट व भगवान परशुराम प्रतिष्ठान यांच्या समन्वयाने आज च्या पावन शुभ मुहूर्तावरती बरेच दिवसापासून संकल्पित असलेले भगवान परशुरामांचं मंदिर याची संकल्पना भगवान परशुराम प्रतिष्ठानांच्या काही पदाधिकारी आणि बरेच विप्र समाजाच्या मनामध्ये होती आणि त्यांनी ती श्रीराम जानकी सेवा समितीच्या समक्ष बोलून दाखवली. तर श्रीराम जानकी सेवा समितीच्या अंतर्गत असलेली ही श्यामसुंदर गोवर्धन गौशाळा याच्यामध्येच मंदिराचं निर्माण का होऊ नये, कारण की भगवान परशुरामांनी त्यांचे पिता जमदग्नी यांनी गौरक्षणासाठी सगळ्यात पहिले संकल्प केला, कार्तवीर्यापासून ते वाचवलं आणि त्यामुळे गौरक्षणाच्यासाठी उचललेला फरसा गौ मातेच्या मंदिरापर्यंतच येऊन पोहोचला आणि गौ मातेचं रक्षण या श्यामसुंदर गोवर्धन गौशाळामध्ये होतं. म्हणून भगवान परशुरामांच्या इच्छेनुसार मंदिराची जागा या ठिकाणी स्थिर झाली भगवान परशुरामांच्या इच्छेनुसार. आणि आज समग्र विप्र समाजाचे बरेच मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण धुळ्यामध्ये असलेल्या भरघोस पावसामुळे जे असंख्य ब्राह्मण वर्ग या ठिकाणी येणार होते ते पोहोचू शकले नाही. पण ज्यांना भगवान परशुरामांनी बोलवलं ते काही मान्यवर या ठिकाणी अत्यंत शक्तीने भावनेने यापर्यंत पोहोचले. आणि मी कौतुकास्पद करेन की प्रेस आमचे आदरणीय दादा हे सुद्धा अत्यंत तडफडीने कशा पद्धतीने हा मार्गक्रमण इथपर्यंत करून आले, त्यांचं पण कौतुकच आहे. एकदा पहिले प्रेसही आपण कौतुकास्पद टाळ्या वाजवूया.
संकल्प भगवान परशुरामाच्या मंदिराचा आज आपण त्या ठिकाणी भूमिपूजन आटोपलेलं आहे आणि सगळ्यांनी या पावनस्थळी मंदिर निर्माण केल्यापासून भगवान रामाची मर्यादा आणि भगवान परशुरामांचा अखंडित तेज याचा समन्वित असलेल्या राम आणि परशुरामांचं पावन मंदिर या ठिकाणी लवकरात लवकर उभारलं जाईल. मी समस्त राम भक्त, परशुराम भक्त अशा भगवत भक्तांना निवेदन करतो की आपण सगळ्यांनी तनाने, मनाने, धनाने, मला वाटतं धनाने नंतर, पण पहिले मनाने सगळ्यांनी एकत्र या आणि एकत्र येऊन भगवान परशुरामांचं सुंदर मंदिर या ठिकाणी बांधा. भगवंताची कृपा झाली तर पूर्ण धुळे क्षेत्रामध्ये आपल्याला कुठेही परशुरामांचं मंदिर नाहीये. हे एकमेव अशा प्रकारचं स्थान आहे. या ठिकाणी अजून सुद्धा बऱ्याच संकल्पना होतील, बऱ्याच या मंदिराच्या ठिकाणी गोरगरिबांचं लग्न निशुल्क पद्धतीने लागेल. कोणत्याही समाजाचं, फक्त विप्र समाजाचं नाही, सगळ्या समाजाचं गोरगरिबांचं लग्न इथे निशुल्क पद्धतीने लावण्यात येईल. जर कोणाला विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अडचण होत असेल तरी आपल्या श्रीराम जानकी सेवा समितीच्या समन्विताने त्यांना शालेय शिक्षणाची वस्तू इथे सहज रूपामध्ये प्राप्त होतील आणि ते दरवर्षी नियोजन असतं, पण मंदिराच्या माध्यमाने त्या कामाला अजून एक रूपता प्राप्त होईल. शिवाय अजून ज्या काही समाजाच्या धर्म कल्याणार्थ, समाज कल्याणार्थ जे निर्णय असतील ते सगळे विप्र समाजाच्या समस्त पदाधिकाऱ्यांच्या माध्यमाने, राम जानकी सेवा समितीच्या माध्यमाने, भगवान परशुराम प्रतिष्ठानाच्या माध्यमाने आम्ही नित्य करण्याचा प्रयत्न करू. आणि दरवेळेस विप्र समाज वेगवेगळ्या ठिकाणी उपनयन संस्कार आदी करतो. आता या वर्षापासून आपण याच भगवान परशुरामांच्या मंदिराच्या ठिकाणी करावं असं सुद्धा जाहीर आवाहन सगळ्या लोकांना करतो. सगळ्यांनी मिळावं. जय श्रीराम, जय श्री परशुराम.
आणि गुरुजींना एक शब्द देतोय आजपासून की गुरुजी महाराज, उद्यापासून मी धुळे शहरात न जाता मी नकाने गावात येत जाणार आहे आणि आपलं कार्य जे आहे करायचं ते पूर्ण करायला मी घरातनं परमिशन पण मला मिळाली आहे की आता धुळे शहर सोडा आणि नकाने गावात या आणि इथे जी कामं पडलेली आहे, जी अपूर्ण कामं आहे ती पूर्णत्वास आणा. तन मन धनाने मी उद्यापासून या ठिकाणी अगदी माझं ऑफिस, कार्यालय असं समजून येत जाणार आहे. तुमच्या शब्दाची किंमत आहे की ही आपली जागा समजून इथे या, मी उद्यापासून इथे कार्यरत सेवा द्यायला येणार आहे.
कॉलेजला सिस्टर म्हणून काम करते.